नमस्कार, आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मी आता आलो आहे शुक्लेश्वर लिमगाव ह्या गावामध्ये आणि या ठिकाणी आपण जर बघितलं मित्रांनो तर खूप असे हजारो वर्ष जुनं असं एक या ठिकाणी मंदिर आहे. पूर्ण दगडी बांधकामामध्ये मंदिर आहे या ठिकाणी. हा जो आपण जो परिसर पाहतोय पूर्ण हा देवस्थानाचा परिसर आहे आसपासचा. मित्रांनो, जर बघितलं तर एक शेकडो वर्ष जुनं मंदिर आहे. जर आपण समोर जे पाहतोय ते पुढचं जुनं मंदिर आहे आणि हा सभामंडप मित्रांनो जवळपास आज जर पकडलं तर एक 30 वर्ष जुना हा सभामंडप या ठिकाणी आपण पाहू शकतो मित्रांनो. या ठिकाणी कोणत्या काळा म्हणजे 1994 ह्या सालामध्ये हा एक सभामंडप बनवण्यात आलेला आहे.
गोविंदराव आसरोबा शेळके कोण आहे? या पुढं हात करून हात साफ करून द्या. राष्ट्रीय लोक अदालत तुमची तुम्हाला.
मित्रांनो, खूपच असं छान मंदिर आहे मित्रांनो. आपला यूट्यूब पूर्ण व्हिडिओ नक्कीच पहा मित्रांनो. अशा एक छोट्याशा गावामध्ये एक असं छान असं मंदिर ह्या परिसरामध्ये आहे मित्रांनो आणि आपण हे मंदिर नक्कीच पाहिलं पाहिजे मित्रांनो. ज्याला कोणाला येणं होणार नाही मित्रांनो, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून हे मंदिर नक्कीच पहा. आपण हे समोर जे पाहतोय मित्रांनो, हे पूर्ण जी म्हणजे या ठिकाणी जे कमान आहे मित्रांनो, ही मंदिरात जाण्यासाठी पूर्ण दगडी बांधकामामध्ये. आपण मंदिराच्या आतमधल्या भागात जाऊन बघूया. या ठिकाणी जर बघितलं तर मित्रांनो, म्हणजे हे जे खालचं काम आहे हे आत्ता केलं असेल 1-2 वर्षापूर्वी, 4 वर्षापूर्वी, पण आपण हे वरचं जे बघतोय सगळं हा पूर्ण दगड आहे मित्रांनो. हे दगडामध्ये बनवण्यात आलेलं आहे, म्हणजे दगडाला सध्या हे कलर दिलेला आहे, पण हे पूर्ण दगडी बांधकाम आहे मित्रांनो.
आणि हे जे आपण पुढं पिलर्स बघतोय हे काय सिमेंटमध्ये न बनवलेला हा पिलर्स आणि हा पूर्ण दगडी बांधकामामध्ये बनवण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो हे जे कोरीव काम पूर्ण म्हणजे दगडामध्ये केलेलं आहे. मित्रांनो, आजच्या काळामध्ये किती बी शानदार मंदिर बनवा, किती बी भारी मंदिर बनवा, कारण की अशा मंदिरामध्ये आल्यावरती जे आपल्याला म्हणजे समाधान वाटतं किंवा दर्शन घेतल्यानंतर जी शांती वाटते, तसं आजकाल जे बनवतात मंदिर एवढे स्टाईल्समध्ये बनवतात, कॉन्क्रीटमध्ये बनवतात, पण ह्या मंदिरा इतकी शोभा आणि ह्या मंदिरा इतकं पवित्र ते मंदिर वाटत नाही. मित्रांनो, इथं लवकरच आता हे मंदिर, ह्या मंदिराच्या जागेवरती खूप मोठं असं मंदिर या ठिकाणी बनणार आहे. हे जे आपण पाहतोय मित्रांनो, पूर्ण कोरीव काम पूर्ण दगडामध्ये आहे. अशा मंदिरामध्ये आल्यानंतर खूपच मन असं प्रसन्न होतं मित्रांनो. आपण नॉर्मल जरी बोललो तरी आवाज खूप खणखतो. शुक्लेश्वर देवस्थान आहे मित्रांनो, हे शुक्लेश्वर धाम. मित्रांनो, ह्या गावाचं पण नाव शुक्लेश्वर निमगाव ह्या गावाचं नाव पडलं आहे आणि ह्या देवाच्या नावानेच ह्या गावाचं नाव आहे, ओळखलं जातं ह्या देवस्थानाच्याच नावाने. मित्रांनो, मी दर्शन घेतो. आपण बाहेरच्या परिसरामधून हे मंदिर बघणार आहोत मित्रांनो. पाहू शकतो मित्रांनो आपण समोर हे मंदिर असं या ठिकाणी. मित्रांनो, मंदिर खूप जुनं आहे हे, म्हणजे हेमाडपंथी काळामधील हे मंदिर आहे आणि ह्याला वेळोवेळी ह्याला नवीन डेव्हलपमेंट केल्यामुळं हे मंदिर एक चांगलं आत्तापर्यंत तरी राहिले आणि इथून पुढं ह्या मंदिराची निगा राखली पाहिजे आपल्याला. म्हणजे या ठिकाणी आपण पाहू शकतोय समोर आपण खालच्या ज्या भागामध्ये जे भगवा कलरचा जो पट्टा आहे तिथून खाली जर बघितलं तर पूर्ण दगडी बांधकाम आहे आणि वरी जे वापरल्या त्याने आले आहेत ते विटाचं बांधकाम आहे. म्हणजे मित्रांनो ह्या मंदिराला पण एकदा रिसायकल म्हणजे एकदा पुनर्वसन केलं या मंदिराचं, म्हणजे पुनर् एकदा बनवण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो अजून एकदा हे मंदिर म्हणजे चांगलं व्यवस्थित केलं पाहिजे. छोट्याशा खेडेगावामध्ये असलेलं हे मंदिर आहे आणि खरंच खूप छान वाटतं अशा मंदिर बघून मित्रांनो. खरंच म्हणजे या ठिकाणी बघितले आपण खूप असे आजोबा या ठिकाणी ह्या मंदिरामध्ये बसलेले आहेत. म्हणजे गावाकडच्या लोकांचं जर बघितलं तर खरंच आयुष्य खूप छान आहे. मित्रांनो पूर्ण मी आता मंदिराला प्रदक्षिणा घातलेली आहे आणि आपण हे पाहू शकतोय जे महादेवाच्या पिंडी भोवताली दूध असेल किंवा पाणी असेल ते या परिसरामधून या ठिकाणी येत आहे. पाहू शकतो इधर पण बाहेर पिंड आहे आणि पूर्ण दगडाचं कोरीव काम करून या ठिकाणी गणपती बाप्पाची मूर्ती पण बनवण्यात आलेली. मित्रांनो गणपती बाप्पाची मूर्ती दगडामधली खूप छान आहे, पण अशी म्हणजे उघड्या अवस्थेमध्ये आपण बघितलं या ठिकाणी कसल्याही प्रकारचा या ठिकाणी निवारा वगैरे म्हणजे गणपती बाप्पाला नाही आहे. मित्रांनो हे होतं शुक्लेश्वर बाबा म्हणजे शुक्लेश्वर देवस्थान. नक्कीच कोणी माजलगाव या भागामध्ये आलं तर नक्कीच आपल्या ह्या मंदिराला भेट द्या आणि खूप छान वाटेल मित्रांनो या मंदिराला. अशा मंदिराला भेट देऊन मन प्रसन्न राहील.
पाहू शकतो आपण या ठिकाणी, म्हणजे गावाकडचं जर जीवन बघितलं तर अशा पद्धतीने या ठिकाणी म्हणजे यांचं खूपच छान वाटतं. अशा परिसरामध्ये, मंदिर परिसरामध्ये पूर्ण गावातले आजोबा असतील असे या ठिकाणी चर्चा करतात. आणि आणि माणुसकी जर बघितलं तर गावाकडेच म्हणजे शिल्लक राहिलेली. जर तसं बघितलं, शहरामध्ये गेलं तर कोणी कोणाचा ॲक्सिडेंट झाला तरी पण बघत नाही. ॲक्सिडेंट झाला तर लांब लांब पळतात. आणि गावाकडचे लोक कोणी आले तर त्यांना मान सन्मान देतात, पाणी विचारतात. आता आम्ही या ठिकाणी आलो असतात, आम्हाला एक चांगली वागणूक इथल्या म्हणजे जे बसलेत त्यांनी आम्हाला दिली. खूपच छान वाटतं म्हणजे ह्या परिसरामध्ये येऊन. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा.